108 तीर्थ आळंदीला आले, लक्षात ठेवा. अष्टोत्तर तीर्थे सारी ओघे आली अलंकापुरी, वाद्ये वाजता ती गजरी, कीर्तन लहरी अमृताची. स्मरण विठ्ठलाचं आनंदाने या ठिकाणी ज्ञानदेवांचं आयुष्य हे संत शांत रसाचं मूर्तिमंत रूप आहे. एका उदात्त आणि उन्नत पातळीवर जे आयुष्यभर वागले, लक्षात ठेवा, वावरले, त्यांनी घेतलेली संजीवन समाधी हा त्या पावन भूमिकेचा परिणिती आहे. आळंदीत इंद्रायणीच्या तीरावर सिद्ध असलेल्या समाधीस्थ आपल्या पायाने चालत जाऊन बसण्याची त्यांची इच्छा केवळ अपूर्व होती, लक्षात ठेवा. गोपाल कृष्ण भगवान. विठ्ठल रुक्मिणी सहित गरुड हनुमंत आणि संत महंत या ठिकाणी जमा झालेले आहेत. परिसा भागवत नामा पुंडलिक भक्ता सहित उठावलेय, गंधर्वानी देवादी सुरगण चालती विमाने अलंकापुरी. अलंकापुराच्या ठिकाणी सर्व विश्वातील देव लहान थोर सारे आले, ऋषीश्वर उतरले भार वैष्णवांचे. नामदेवर आहेत त्या ठिकाणी. मामा म्हणे देवा दिसती तातडी, जाती मज घडी युगायसिय. नामदेवराय देवाला सांगतात की हे देवा, ज्ञानेश्वर महाराज समाधीस्थ होणार हे कळाल्यानंतर अत्यंत नामदेवांना दुःख झालेलं आहे. इकडं आषाढी वारी झाली, कार्तिकेची वारी झाली, पांडुरंगाची शुद्ध वारी झाली आणि कार्तिकेची वारी झाल्यानंतर सर्व दिंड्या देवाचं चिंतन करत करत आळंदीला चाललेले आहेत.